नमस्कार, अन्न हे पूर्ण ब्रह्म या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली रेसिपी आहे बिशी बेळी भात. हा एक साऊथचा भाताचा प्रकार आहे. आपण नेहमीच आपलं मसाले भात, खिचडी भात करून कंटाळतो आणि खाऊन पण कंटाळतो, त्यामुळे हा एक नवीन पद्धतीचा भात मी आज दाखवत आहे. तर यासाठी मी ही दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा मी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी वाड म्हणजे कोलमसुद्धा तांदूळ वापरू शकता किंवा मसुरी कोलम वगैरे तुम्ही वापरू शकता. आणि दीड वाटीला मी हे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर हे आपल्याला आता स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला धुवून घेऊन पाणी काढून हे आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. हे मी तांदूळ आणि डाळ आता मिक्स केलेली आहे. आता हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. हे पहा, मी धुवून घेतलेलं आहे आणि मी पाणी पण काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ आणि तांदूळ आपल्याला अर्धा तास आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आता यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर हे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे पाव वाटी. आपल्याला ओलं खोबरंच घ्यायचं आहे, सुकं खोबरं घ्यायचं नाही आहे. यामध्ये मी आता एक चमचा ही उडदाची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये मी या सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला हा छोटा दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य थोडंसं पाणी टाकून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्टमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण चला फोडणीची तयारी करूयात. हा मी कुकर गरम करून घेतलेला आहे. यामध्ये मी हे एक पळी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तूप घेणार आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घेते. आपलं तूप आणि तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपली मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आता मी अर्धा चमचा जिरं टाकून घेते. आपलं जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर यामध्ये मी दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा टाकून घेते. आपल्याला कांदा एकदम थोडासा परतायचा आहे, जास्त असा लालसर करायचा नाही आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला परतायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो ठेवलेली आहे.
आता आपला कांदा मस्त असा परतलेला आहे. आता यामध्ये मी पाव वाटी बारीक चिरून घेतलेला गाजर टाकून घेते. आता यामध्ये मी ही बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. ही मी मध्यम आकाराची एक शिमला मिरची घेतलेली आहे. माझ्याकडे लाल कलरची होती, मी तीच टाकून घेतलेली आहे. आणि हे अर्धी वाटी मी वाटाणा घेतलेला आहे, तो पण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता मी मध्यम आकाराचा एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेते. आपल्याला बटाट्याची साल काढून बटाटा चिरून घ्यायचा आहे. आता ह्या सर्व भाज्या आता आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे बीन्स असेल तीही तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता गॅसची फ्लेम मी मीडियम टू लोच ठेवलेली आहे. या फ्लेमवरती आपल्याला एखाद दोन मिनिटच आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. एखाद दोन मिनिटभर आपल्या भाज्या आता परतून झालेल्या आहेत. यामध्ये मी छोट्या चमच्यानं एक चमचा मी हळद टाकून घेते. आता हळद टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता एखाद मिनिटभर आपलं परतल्यानंतर हे जे आपण भिजवून ठेवलेले डाळ तांदूळ आहेत ते आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायचे आहेत. आपले डाळ तांदूळ टाकल्यानंतर मी आता हे थोडंसं परतून घेते. आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्या भाज्या आणि तांदूळ व्यवस्थित अशा. मी आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. लो गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे हा चिंचेचा कोळ टाकून घेते. आपल्याला जास्त घालायचा नाही, दोन ते तीन चमचे पुरेसा आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आता यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे खोबरं आणि डाळीचं, ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता वाटण टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य आता परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, म्हणजे आपले चिंचेचा कोळ, मीठ आणि आपलं वाटण व्यवस्थित असं आपल्या तांदळामध्ये आता मिक्स व्हावं असं सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये मी हे दोन चमचे मी सांबर मसाला टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपला सांबर मसाला आणि कोथिंबीर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं.
हा भात चवीला खूपच छान लागतो. या भाताबरोबर खाण्यासाठी मी टोमॅटोचा सार केला होता. जर तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटोचा सार करा किंवा तुम्ही पापडसोबतसुद्धा हा भात खाऊ शकता, लोणचं पापड याच्यासोबतसुद्धा. आता यामध्ये मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला यासाठी गरमच पाणी वापरायचं आहे. तर आपलं डाळ आणि तांदूळ मिळून दोन वाट्या झालेलं होतं, तर यासाठी मी पाच वाट्या पाणी घेतलेलं आहे. आपल्याला दुप्पट पाणी घालायचं असतं, पण एक वाटी आपल्याला यामध्ये जास्त पाणी घ्यायचं आहे, म्हणून मी हे पाच वाट्या पाणी गरम करून यामध्ये टाकलेलं आहे. आता यावरती आपल्याला एकदम थोडासा असा एक अर्धा चमचा परत आपल्याला यामध्ये सांबर मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला झाकण लावून आपल्याला याच्या मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हे पहा, मस्त असा आपला भात झालेला आहे. एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या भाताला, एकदम मोकळा नाही किंवा जास्त असा चिकट पण नाही. हा भात मी आता ताटामध्ये काढून घेते. आता या भातावरती मी तडका देते. यासाठी मी एक चमचा मी तूप गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. हे व्यवस्थित तडतडल्यानंतर हा तडका आपल्याला भातावरती टाकून घ्यायचा आहे. मस्त असा आपला बिशी बेळी भात तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.